Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार, वैशाली कोळी, VSK ग्रुपची प्रोप्रायटर. आज पत्रकार परिषद होण्याचं कारण एकच आहे की जो मला झालेला मानसिक त्रास. व्यावसायिकांना मानसिक त्रास होत नाही हा सगळ्यात मोठा मूर्खपणा आहे. खूप त्रास होतो. एखादा माणूस व्यवहार करत असतो, व्यावसायिक असतो, नाव मोठं होत असतं, तरीही जे काही आपला मित्रवर्ग असतो त्याला तोच घातक असतो. तो मी आज सिद्ध झाला. मानसिक त्रास एवढा झालाय की समोरचा व्यक्ती जो माझ्या मुलांना मुलांसारखा वागवत होता, तेच मुलं माझ्या मुलांना कापण्याची वार्ता करायला लागली. ज्या व्यक्तीला ते नेहमी बर्थडे विश असो, अॅनिव्हर्सरी असो, तर गिफ्ट द्यायची, तीच व्यक्ती तिची आबरू लुटायला लागली. स्त्रियांमध्ये हा जो मानसिक त्रास आहे तो मी पहिल्यांदा बघितला आहे. व्यवसायिक हा मी गेल्या 10 वर्षापासून करत आहे. पार्टनरशिप झाली, त्याच्यानंतर मी स्वतःच चालू केलं. स्वतःच चालू करतानाही फार त्रास झाला, पण जो आता मानसिक त्रास झाला तो मला पत्रकार परिषदेला बोलावं लागलं, कारण रीतसर कंपनी करून सुद्धा ते काय झालं नाही. आज जो मी सांगत आहे तो आमचा मित्रमैत्रिणीमध्ये झालेला व्यवहार. मित्रमैत्रिणींचा व्यवहार जो आहे हा एक फ्रेंडली लोन होता. फ्रेंडली लोनमध्ये कसं असतं की समोरचा व्यक्ती बोलतो की चला, तू चांगला बिझनेस करते, चांगला बिझनेसमध्ये तू पडली आहेस, तू व्यवहारिक आहेस, आम्हाला माहिती आहे. आम्ही भिशी वगैरे चालवायचो. नॉर्मली गोष्टी ज्या स्त्रियांमध्ये असतात. शेवटी मी व्यावसायिक असली तरी मी एक गृहिणी पण आहे, मी दोन मुलांची आई पण आहे. त्याच्यामुळं या भिशी वगैरे चालवणं हे आमच्यामध्ये मानसिकतेमध्ये आहे, हे कुठल्याही स्त्रीमध्ये आहे. त्याच्यानंतर त्या लोकांनी माझ्यावर गुंतवणूक केली. अशी गुंतवणूक असं नाही की मी त्यांच्यावर रिव्हॉल्वर ठेवला आणि त्यांच्याकडून पैसे काढले किंवा त्यांना मी अजून काय आमिष दिलाय, काही नाही. सगळी लोक संसारिक आहेत, सगळी लोक 30+ आहेत आणि सगळ्यांना अक्कल जाण सगळं आहे. म्हणजे त्यांना मुलंवाला आहे तर मला असं वाटतं की त्यांना अक्कल नक्कीच आहे. त्यामुळे त्यांनी माझ्याकडे गुंतवणूक केली. गुंतवणूक केल्यानंतर त्यांना कोण गुरु भेटला माहिती नाहीये. सामाजिक दृष्ट्यामध्ये माझं थोडं नाव वर्चस्व यायला लागलं. त्याच्यामुळे त्यांची भावना, जलकुटपणा स्वभाव कधी बदलला हा मला कळलंच नाही. एकत्र खाणार, एकत्र पिणार आणि एकत्र चहा वगैरे पिणारे आमची मैत्री. एकत्र आम्ही अलिबागला जाणार, आम्ही मैत्री आमची दाखल करणारी अशी आमची मैत्री. तरी सुद्धा त्याच्यामध्ये कोण गुरु भेटला की त्यांनी वैशाली कोळीला बदनाम करण्याचं ठरवलं. बदनाम करता करता असं झालं तर त्यांच्यामध्ये एवढी ईर्ष्या तयार झाली की समोरची व्यक्तीने मला कापाकापीची आणि रेप करण्याच्या धमक्या चालू झाल्या. या धमक्या अशा झाल्या की त्यांचा मला मानसिक त्रास झाला. मानसिक त्रास हा नाही झाला की तुम्ही गुंड घेऊन येणार. मानसिक त्रास हा झाला की जी व्यक्ती माझ्याबरोबर खात आहे, पीत आहे, जी व्यक्ती आम्ही एकमेकांचे कपडे सुद्धा घालत आहे, अशी व्यक्ती मला डायरेक्ट रेप करण्याच्या वार्ता करायला लागली. तुझ्या घरी गुंड पाठवून ही धमक्या द्यायला लागली. मानसिकदृष्ट्या त्यांच्या पैशांचा होता.
मला असं वाटलं पैशांचा का विषय असेल तर पैशांचा विषय मी माझी जमीन आणि माझा घरदार द्यायला निघाली की चला मैत्रीमध्ये हा वाद नको. पण तरी सुद्धा अशा अशा लोकांकडे ती लोक जायला लागली, तिथून मला मानसिक त्रासाचे कॉल यायला लागले, अशा अशा मला धमक्या यायला लागल्या की त्यांचा हा मी प्रवृत्त करू शकत नाही. आज मी तुमच्यासमोर बोलते याचं कारण त्यातून मी चालले आहे. आज 6 महिन्यापासून मी मानसिक त्रासामध्ये आहे. 2 वेळा मी पॅनेसिया हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. 5 तारखेला, 5 तारीख 5 फेबला पण मी ॲडमिट होती. तेव्हा काही नव्हतं, मला थोडं ब्रेनचा त्रास झाला, त्या मानसिक त्रासामुळेच मला तो त्रास झाला. तरी त्या मैत्रिणी मला भेटायला आल्या पॅनेसिया हॉस्पिटलमध्ये आणि हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर नॉर्मली चर्चा पण झाली, प्लस काही गोड बोलून धमकीही देऊन गेल्या की तुझा हा मानसिक त्रास आम्हाला सांगू नको, तुझा काही असेल ते सांगू नको, आमच्या आम्हाला पैसे दे. ठीक आहे. त्याच्यानंतर मी विचार केला, हा मानसिक त्रास होता होता की त्यांच्या नावाने एक घर पण केलं होतं, सविता शेंडे तिचं नाव घेते मी. तिथं जी पण रक्कम निघत आहे ती रकमेचाही मी उल्लेख करते आज. ती रक्कम जी आहे ती रक्कम 9,65,840 रुपये होती. ती मी माझ्या सेल डीडच्या ॲग्रीमेंटमध्ये मेन्शन केली आहे आणि सेल डीडची कॉपीही जोडत आहे. त्या ॲग्रीमेंटमध्ये मेन्शन जोडताना मी जेव्हा उल्लेख केला माझ्या स्टेटमेंटचा, तर तिच्या अंगावर 14,53,625 रुपये तिच्या अंगावर निघत होते. एवढे निघून सुद्धा तरी सुद्धा माझी मानसिकता अशी होती का नको, ते आपला देवाणघेवाण वेगळ्या पद्धतीचा होता. मी तीही तिची रक्कम आलेली रक्कम त्या सेल डीडमध्ये टाकली. पण परंतु त्या घराची किंमत आहे 34 लाख रुपये. आधी इथं सुकापूरमध्ये नवजीवन सोसायटीमध्ये माझा फ्लॅट आहे, तो माझ्या मिस्टरांच्या नावाने आहे. मिस्टरांच्या नावाने असण्याकरता मी माझ्या मिस्टरांना कन्व्हिन्स केला, कारण त्याचा बिझनेस आणि माझा बिझनेस पूर्णपणे वेगळा आहे आणि तो त्याचा घर होता. तरी सुद्धा मी त्याला कन्व्हिन्स करून तो घर नावावर द्यायला सांगितलं. घराची किंमत 34 लाख, पण त्या लेडीचं काही लोन झालं नाही. तिने 2-3 ठिकाणी LICमध्ये लोन टाकलं, रायगड बँकेमध्ये लोन टाकलं, पण तिचं लोन झालं नाही. त्या कारणाने तो करारनामा आता रद्द होणार आहे आणि तो रद्द व्हावा, कारण ती पुढची रक्कम माझ्या मिस्टरांच्या अकाउंटमध्ये आलीच नाही, कारण त्याचा LICचा लोन अजूनही चालू आहे आणि त्याचे पैसे तो अजूनही हप्ते भरतो. दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर त्यांचं मन भरलं नाही. त्याच्यानंतर ते मला वारंवार त्रास द्यायला लागले. माझ्या घरी वारंवार येऊन बेरात्री येऊन सुद्धा माझ्या CCTV फुटेजमध्ये यांचे फोटो काढलेले आहेत. त्रास होऊन तरी सुद्धा माझ्या मिस्टरांना मी कन्व्हिन्स केलं की आपण त्यांना जमीन देऊ, मला त्रासातून मुक्त कर. लोकांच्या नावावर आमची घरामध्ये जमीन आहे, आम्ही तयार झालो. ठीक आहे. त्याच्यानंतर ही लोक बऱ्याचशा वरिष्ठ लोकांकडे गेले ज्यांचा संबंधच नाही. ते संबंध नसताना त्याच्यामध्ये आधीमध्ये यायला लागले की आपण हिला त्रास देऊ, या राजकीय क्षेत्रात हिला खराब करू, हेही मला धमकी आले. त्याच्यानंतर 3 मार्चला मी 1 मार्चला मी ॲडमिट होती फायनान्शियल हॉस्पिटलमध्ये. मानसिक तणाव एवढा दिला होता की माझ्या स्वतःच्या ज्या वर्टिन 16 गोळी, गोळीचं नाव आहे वर्टिन 16, तणावपूर्वक मी खाल्ल्या, जाणबुजून नाही खाल्ल्या, तर तणावमुक्त खाल्ल्या की एवढा मानसिक त्रास की मला शांतीने झोप पाहिजे होती, त्या गोळीने मला झोप यायची म्हणून मी ती गोळी जास्त खाल्ली. ते पण मानसिक त्रास आणि मानसिक छळ म्हणून.
कारण त्या तारखेला ते लोक आमच्या घरी आले होते आणि धिंगाणा करून गेले होते. धिंगाणा करताना एकच होतं की माझी 17 वर्षाची मुलगी आहे, त्या मुलीला आणि मला रेप करण्याच्या धमक्या दिल्या होत्या आणि माझी मुलगी पूर्ण मानसिक त्रासामध्ये गेली होती. तिने एकच प्रश्न मला विचारला, जी आई असेल तिला नक्कीच कळेल की मम्मी हे किती दिवस चालणार आहे, त्याच्यापेक्षा मेलेलं परवडलं. तो शब्द आणि त्या वर्टिन 16च्या गोळ्या आणि आज तणावमुक्त झालेला माझ्या गोळ्या खाण्याचा हा उद्देश. कारण करोडांना कोण लढत नाही, करोडांना कोण झुकत नाही, पण मुलीच्या शब्दाला ते झुकलं. त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांना खूप त्रास झाला. काही 3 तारखेला ऑनलाईन अर्ज केला रात्री. अर्ज केल्यानंतर पोलिसांकडून काहीही दखलंदाजी घेतली नाहीये. पोलीस मला उलट उत्तर द्यायला लागले की तुम्ही जर सुसाईड नोट केली आहे मॅडम, मग तुमच्यावर कलम लागतील. ठीक आहे, मी बोली मला जर मला माझ्यावर तुम्ही कलम सांगताय, ज्या लोकांनी मला त्रास दिलाय त्यांच्यावर कुठला कलम लागेल तेही शहानिशा केली पाहिजे. तुम्ही एकच बाजू कशी काय बघताय, तुम्ही डायरेक्टली आरोपी सिद्ध कसे काय करू शकता? त्याच्यानंतर काही न होता त्याच्यामध्ये सविता शेंडे, शीतल डेरेंगे आणि सविता शेंडे, शीतल डेरेंगे आणि सोनल गारदे हे वारंवार फोन करत होते की आम्ही तुमची जमीन घ्यायला रेडी आहोत, जमिनीचा व्यवहार करून टाका. त्याच्यानंतर मला त्यांच्यावर भरोसा नव्हता. मी माझ्या वकिलाला सांगितलं मला पण मुक्त व्हायचं आहे, पण मला कसं मुक्त होणार ते मला सांगा. मग ते बोलले की ह्या बदलत आहेत सारख्या सारख्या. मी त्यांच्या एका पेपरवर नोट लिहून देतो की ह्या स्वतः येऊन माझ्याकडं जमीन देत आहे, त्याची पेपर नोटीस मारून देतो, त्याच्यावर त्यांच्या सह्या केल्या, तोही माझ्याकडे पेपर आहे, तो पेपर मी तुम्हाला दाखवू शकते. त्याच्यानंतर 2 एप्रिल 2024 रोजी माझ्या मिस्टरांना कॉल आला. बलवंत पाटील जे पोलीस निरीक्षक आहेत त्यांचा फोन आला. फोन आल्यानंतर माझे मिस्टर गेले. माझे मिस्टर बोलले किरण एक आशेचं किरण आलेलं आहे, बघू जाऊया आपण, मानसिक त्रासातून थोडंसं मुक्त होशील. कारण आपण बोलतो रक्षक है तो कुछ डर नहीं, मगर उस दिन थोडा अलग हुआ. त्या दिवशी माझे मिस्टर गेले आणि मिस्टरांना विचारलं तुमच्या बायकोनी पैसे काय केले? वा, हा प्रश्न होता माझ्या मिस्टरांच्या अर्जावरचा, त्याच्यामध्ये कुठेही हा उल्लेख नव्हता. तुम्ही पैसे काय केले आणि तुमच्या पैशांचा व्यवहार काय होता ते मला माहीत नाही, पण तुमच्या बायकोवर हे कलम लागतील 409, 420, 120 बी हे तुमच्या मिसेसवर कलम लागतील. त्याच्यानंतर सोनल वारदे आणि सविता शेंडे यांना बोलवून घेतलं. यांना बोलवून घेतल्यानंतर तिथे आमच्या अर्जावर काहीच नाही, ज्याच्यामध्ये सोनल वारदेने ही वार्ता केली होती की पोलीस स्टेशन आमच्या बापाचा आहे, पोलीस स्टेशन आमच्या संदेशात बापाचा आहे, हे बलवंत पाटील सरांनी हे सिद्ध केलं. कारण त्या दिवशी त्यांनी तीच वार्ता केली. कारण माझ्या मिस्टरांना तुमची बायको अटक होईल विदाऊट तक्रार, माझ्यावर कुठलाही तक्रार नसताना त्यांनी आम्हाला कलम ठोकवले. विदाऊट अर्ज नसताना त्यांनी माझ्या मिस्टरांना आरोपी म्हणून ट्रीट केलं. त्यांना काय ट्रीट केलं, कसं ट्रीट केलं माझ्या मिस्टरांनाच माहिती आणि त्यांनाच माहिती. आणि त्यांना बोलायला लागलेत की तुमचे 1.25 करोड, 1.5 करोड, 2 करोड माहीत नाही मला, एवढे पैसे तुमचे आहेत त्या बाईकडून आम्ही वसूल करून घेऊ. बाईला का नंगी करून वसूल करणार होते?
करायला मार्ग नव्हता. त्याच्यामुळं माझा हा मानसिक तणाव खूप जास्त प्रमाणे वाढला होता. मिस्टर त्या दिवशी खूप त्रासाने होते, त्रसलेले होते, ते जीवाला वैतागले होते. त्यांना ऑलरेडी बीपीची गोळी चालू आहे. त्या दिवशी काय झालं ते व्यवस्थित सांगत नव्हते, कारण ते मानसिक तणावामध्ये खूप जास्त आले होते. आणि त्या दिवशी ते अक्षरशः रडले. जो मला असं वाटते जो कोणी पुरुष असेल तो तेव्हा रडतो जेव्हा त्याला खूप त्रास होतो. त्यानंतर मी स्वतः विचार केला की दुसरा अर्ज माझ्या नावाने बनवला. त्यांना मानसिक त्रास जो झाला त्या दिवशी ते पुरेपूर सांगायला तयार नव्हते, कारण पोलिसांची कुठे ना कुठे आपल्या सामान्य माणसाला भीती असते. आम्ही सामान्यच माणसं आहोत, आम्ही फक्त व्यवसायामध्ये आलो याचा अर्थ असा नाही आहे की आम्हाला खूप काही गोष्टी माहिती आहेत. आम्ही पण तुमच्यासारखेच लोक आहोत, त्या व्यवसायामध्ये आलो. 2 एप्रिलमध्ये जो काय झालेला प्रकरण, मी 3 तारखेला रितसर अर्ज केला, स्पीड पोस्टनी डायरेक्टली पोलीस खाते पोलीस स्टेशनला पाठवला. पण जो माझ्या नवऱ्याच्या बाबतीत काय झालं ते मला खरंच काय कळलं नाही, काही समजलं नाही की त्या बाबतीत त्याच्या दिवशी त्याला काय मारहाण केली का, तो एवढा तणावमुक्त का होता, त्याचा आत्मविश्वास का तुटला होता, त्यासाठी मी ITR टाकले. त्याच्यामध्ये मी त्यांना व्हिडिओ, ऑडिओ आणि CCTV footage मागितले, कारण माझा तो अधिकार आहे. माझा नवरा त्या दरम्यान तिथे होता, माझा तो अधिकार आहे म्हणून त्याच्याकडून मागितले. पण अजून काही शहानिशा झाली नाही, माझ्या अर्जावर पण काही झाली नाही. हां, पण एवढं आहे की त्यांच्या बोलण्याने एवढंच कळतंय की ते मला डायरेक्टली ओपनली सांगतात की तुमच्याकडे हा तुम्ही दखल, तुम्हाला अर्ज होणार, तुमच्यावर ही कलमं लागणार आणि तुम्हाला आम्ही डायरेक्टली अटकेत घेणार. कारण त्यांच्या वार्ता होती. मी त्या अर्जामध्ये स्पष्टपणे लिहिले आहे की त्यांनी सांगितलं होतं सविता शेंडे आणि सोनल वर्जेला माझ्या मिस्टरांसमोर एकाच केबिनमध्ये की तुम्ही कुठलीही सेटलमेंट बाहेर करायची नाही, सेटलमेंट करायची असेल तर पोलीस स्टेशनला यायला लागेल आणि पोलीस स्टेशनला जर सेटलमेंट केली नाही तुम्हाला उभं करणार नाही. या पोलीस स्टेशनमध्ये सेटलमेंट होतात. आता न्यायालयामध्ये काही होत नाहीये, सेटलमेंट खालच्या पोलीस स्टेशनमध्ये होतात, हे मला त्या दिवशी सिद्ध झालं. म्हणजे सामान्य रक्षक बना भक्षक, तर मग सामान्य माणूस जर माझ्यासारख्या व्यक्तीला जर हा त्रास आहे तर सामान्य व्यक्तीला काय त्रास नाही होणार. अमाऊंट आहे, मी देण्यासाठी तयार आहे, माझ्याकडे जेवढी ऑनलाईन निघली तेवढी मी द्यायला तयार आहे. आणि जानेवारी फेब्रुवारीमध्ये जेवढी मला देता आली तीही मी अमाऊंट त्यांना दिली आहे. ही सिव्हिल केस बनते, पण काही क्रिमिनल माइंडेडमध्ये ही केस घेतात. ते बोलतात क्रिमिनलमध्ये हिला आपण टोकू स्पष्ट भाषेत, कारण एवढं तर लॉ माहिती आहे की सिव्हिल केसमध्ये जर तुम्ही कोणाचे पैसे घेता आणि पैसे घेतल्यानंतर तुम्ही थोडी तरी रक्कम त्यांना देता तर ती सिव्हिल केस बनते. पण सिव्हिल केस न बनवता हे क्रिमिनल केस बनवतात आणि माझ्यावर अटकेचा दावा ठोकत आहेत. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये तुला अटक करू आणि तुझी जी काय प्रतिष्ठित आहे तुझी ती तुम्हाला मिटवून दाखवू, हे त्यांनी सिद्ध केलं आहे. आणि आजही माझ्या अर्जाला, मिस्टरांच्या अर्जाला कमीत कमी 1.5 महिना 1.25 महिना होत चालला आहे, कुठलाही दखल न घेता आज दुसरा अर्ज पण त्यांच्याकडे पोहोचला आहे, त्याच्यावर न घेता समोरच्यावर काही कारवाई न करता आज आम्हाला काही आरोपी सिद्ध केला आहे.
आणि या आरोपीमध्ये का तुम्हाला असं वाटते? आज पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण एकच आहे की माझा आवाज उठवायचा होता मला. जर मी आज आवाज उठवला नाही तर कोण करणार त्या गोष्टीसाठी? कोण हे करणार? जर आपण पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला संविधान शिकवलं आहे की तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सगळ्या गोष्टी करू शकता, तुम्हाला न्याय भेटेल. पोलीस स्टेशनमध्ये असं कुठलंच न्याय भेटत नाहीये. पोलीस स्टेशनमध्ये तर तुम्हाला अजून आणून ठेवतात, पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला अजून दबाव देत आहे. माझ्या प्रॉपर्टी घेणारं कोण आहेत हे? कुठली केस न बनता पोलीस स्टेशनमधून बलवंत पाटील सर माझ्या मिस्टरांना सांगतात, तुमच्या जेवढ्याही प्रॉपर्टी आहेत त्या मला लिहून द्या. हा कुठला अधिकार आहे? हा कुठल्या पोलीस स्टेशनला अधिकार आहे का प्रॉपर्टी लिहून घ्यायचं? हा न्याय ठरवील. पोलिसांचं काम आहे FIR दर्ज करणं. जर मी गुन्हेगार आहे दर्ज करा, मला केस होईल, न्याय ठरवेल. न्यायालय कशाला आहे? तुम्ही पोलीस स्टेशनच न्यायालय करून ठेवलंय. खांदेश्वर पोलीस स्टेशनमध्ये एवढ्या गोष्टी घडत चालल्या आहेत आणि मला असं वाटतं की हे खूप बेकायदेशीर पण पूर्णपणे आहे. ह्यांच्या मुलं माझ्या मुलांना भीती का नाहीये? माझी मुलांना सगळ्याकडून भीती आहे, कारण ते पोलिसांची वागणूक ही असल्या कारणाने माझ्या मुलांना कापण्याच्या ज्या धमक्या आल्या आहेत, माझ्यावर रेप करण्याच्या धमक्या आल्या आहेत, माझ्या मिस्टरांना धमक्या आल्या आहेत, माझ्या मुलींना धमक्या आल्या आहेत, या होऊ शकतात. यासाठी मी पत्रकार परिषद बोलवली आहे, कारण माझं न्याय मांडणं खूप गरजेचं आहे. कारण त्यांची धमकी वारंवार आहे की तुम्ही नक्की अटक होणार आणि तुम्हाला आम्ही कुठल्या कुठल्या केसमध्ये दाखल करणार. याच्या दृष्टीने मी अजून DCP पर्यंत पोहोचणार आहे. या दृष्टीने मी सपोर्ट पूर्णपणे करणार आहे आणि याच्यामध्ये मागे हटणार नाही. कारण आज माझ्यासारखी व्यक्तीला जर एवढा त्रास आहे तर मी विचार करू शकते सर्वसामान्य माणूस इथपर्यंत पोहोचला तर त्या माणसाचं खूप हाल आहे. आणि जर आज मी लढा दिला संविधानाशी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकच शिकवलं, लढा, कलमाला जोर द्या, तुमचे जे अधिकार आहेत ते तुम्ही मागा. आणि मी माझा अधिकार नाही मागत, मी फक्त सांगते की मला हा त्रास होतो, या त्रासातून मला वाचवा. जर त्रासातून वाचवताना जर रक्षक भक्षक बन जाए तो किसी का सहारा ले. म्हणून मी पत्रकार परिषद आज बोलवलं आहे. माझी निवेदन आहे पत्रकार परिषदांना की जे काय माझ्या बाबतीत घडलंय ते तुम्ही चांगल्या पद्धतीने आणि जे आहे तेच लिहावं, ही माझी विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट, या पत्रकार परिषदेमध्ये अजून एक मी उल्लेख करते की खूप काही लोकांनी मला मजबुरीचा त्रास खूप दिला आहे. जी जी लोक या व्यवहारामध्ये नाहीये, लोकांचा काही संबंध नाहीये, तरी सुद्धा ह्याच्यामध्ये पडले आहेत, त्या लोकांना मी खरं सोडणार नाही, त्यांनाही याच्यामध्ये ढकलून घेणार आणि नक्कीच त्यांचाही आदर करून त्यांना त्यांना शासनाचे आणि कायदे शिकवणार. कारण स्त्री ही पडलेली बाई नाहीये, तर ह्या स्त्रियांना खूप लोक घाणेरड्या वृत्तीचे बोलले आहेत, जे पण खूप मोठे मोठे व्यक्ती आहेत, त्यांची नावं लवकरच मी घेणार आहे पुढच्या स्टेपमध्ये.